श्री स्वामी समर्थ. तुम्ही गणेश चतुर्थीच्या पूजेची तयारी करत आहात आणि त्यासाठी काही गोष्टींची खात्री करून घेऊ इच्छिता. गणेश पूजेच्या साहित्याची यादी मी अधिक स्पष्ट आणि सुटसुटीत करून देत आहे. तुमचा गोंधळ होऊ नये म्हणून मी ही यादी खालीलप्रमाणे तीन मुख्य विभागांमध्ये विभागली आहे. एक, मूर्ती घरी आणताना लागणारे साहित्य. दोन, पूजा मांडण्यासाठी आणि विधी करताना लागणारे साहित्य. तीन, गणपती विसर्जन करताना लागणारे साहित्य. मूर्ती घरी आणताना लागणारे साहित्य. गणपती बाप्पांना घरात आणताना खालील गोष्टी जवळ ठेवा. हळद, कुंकू, अक्षता, नवीन तबक, ताट किंवा मोठी परात, तबकात ठेवण्यासाठी आसन, एक छोटा कपडा, मूर्ती ठेवण्यासाठी एक मोठा नवीन रुमाल किंवा कपडा. बाप्पांना घरात आणल्यावर त्यांचे पाय धुण्यासाठी भांडे भरून पाणी, दूध आणि औक्षणासाठी एक ताट तयार ठेवा. औक्षणाच्या ताटात दोन तेलाचे दिवे, कुंकू, अक्षता, सोन्याची अंगठी आणि सुपारी ठेवा. पूजा मांडण्यासाठी आणि विधी करताना लागणारे साहित्य. बाप्पांची पूजा मांडणी आणि विधी करण्यासाठी लागणाऱ्या साहित्याची यादी खालीलप्रमाणे आहे. पूजेची मांडणी आणि सजावटीसाठी पाट किंवा चौरंग, त्यावर घालण्यासाठी आसन, रांगोळी आणि रांगोळीचे रंग, गणपतीच्या सजावटीसाठीचे सामान, माळ, वस्त्र, जानवे, दागिने, फुले, फुलांचे हार, दुर्वा, पत्री, शमीचे पान, रुई, आघाडा, केवड्याचे पान, समई, निरांजन, दोन पंचारती, वाती, समईसाठी तेलाच्या आणि निरांजनासाठी तुपात भिजवलेल्या, कापूर, उदबत्ती स्टँड, धूप स्टँड, नैवेद्य आणि प्रसाद, पेढे, मिठाई, फळे, नारळ, मोदक किंवा इतर गोड पदार्थ, पंचामृत, दही, दूध, साखर, मध आणि तूप, नैवेद्य दाखवण्यासाठी छोट्या वाट्या, इतर पूजेचे साहित्य, हळद, कुंकू, अक्षता, अष्टगंध, गुलाल, अत्तर, अत्तर वाहण्यासाठी थोडासा कापूस, तुपाची छोटी वाटी आणि तेलाची बरणी, पाण्याने भरलेला तांब्या, पळी आणि भांडे, ताम्हण, जानवे, कापसाची वस्त्रमाळ आणि वस्त्र, विड्याची पाने पंचवीस नग, सुपाऱ्या दहा नग, खारीक, बदाम, हळकुंड, खोबऱ्याचे तुकडे प्रत्येकी पाच नग, तांदूळ, घंटा, शंख, काडेपेटी, सुट्टे पैसे, नाणी, चांदीच्या वस्तू असल्यास. गणपती विसर्जन करताना लागणारे साहित्य. गणपतीला निरोप देताना खालील गोष्टी जवळ ठेवणे महत्त्वाचे आहे. विसर्जनासाठी लागणारे सर्व साहित्य. बाप्पांना निरोप देताना मूर्तीसोबत ठेवण्यासाठी एक वस्त्र, त्यात मोदक, पैसा, दुर्वा आणि सुपारी बांधून ठेवा. आरतीसाठी लागणारे साहित्य. तुम्हाला बाप्पांच्या आगमनासाठी खूप खूप शुभेच्छा. या यादीमध्ये तुम्हाला काही बदल करायचा आहे का किंवा आणखी काही माहिती हवी आहे का? ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.